आपण हक्काच news channel Sakshamnews channal network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा. कळमखेड येथील तरुणाच्या जातीवाचक पोस्टने खळबळ, पातुर्ड्यात भीमसैनिकांनी दिला प्रत्युत्तरात्मक धडा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात जातीवाचक वक्तव्य असलेली व्हॉट्सॲप स्टेटस पोस्ट ठेवणाऱ्या एका तरुणामुळे संपूर्ण संग्रामपूर तालुक्यात खळबळ उडाली आहे. हा तरुण कळमखेड गावातील रहिवासी असल्याचे समोर आले असून त्याने अशी पोस्ट ठेवण्यामागचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. या पोस्टमध्ये त्या तरुणाने दलित नेत्यांवर टीकास्त्र सोडत संघाच्या नावाने छाती ठोकणाऱ्या दलित नेत्यांनी आधी स्वतःची लायकी तपासावी असे म्हणत डॉक्टर आंबेडकरांबाबत भ्रामक विधान केले. तसेच आज संघाच्या विरोधात जे विष पेरले जाते ती याच वर्णद्वेषी दलित नेत्यांमुळे परिस्थिती निर्माण होते असे वादग्रस्त विधान त्याने केले. एवढेच नव्हे तर डॉक्टर आंबेडकरांनी 1940 साली साताऱ्यातील संघ शाखेला भेट दिल्याचे उदाहरण देत संघ आणि आंबेडकर संबंधावर स्वतःचा मतप्रदर्शन व्हिडिओसह व्हायरल केला. ही पोस्ट आणि व्हिडिओ क्षणात सोशल मीडियावर वाऱ्यासारखी पसरली. तालुक्यातील बौद्ध समाज व भीमसैनिकांमध्ये तीव्र संतापाची लाट निर्माण झाली. पातुर्डा येथील भीमसैनिकांनी संबंधित तरुणाला पातुर्डा फाट्यावरून पकडून पदस्पर्श पवित्र भूमीतील बुद्ध विहारात आणले. तेथे त्याच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्ध यांना त्रिवार वंदन करून घेतले गेले. यानंतर भीमसैनिकांनी शांततेने व कायद्याच्या मार्गाने कार्यवाही करत तामगाव पोलिसांना याची सविस्तर माहिती दिली. पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले व संबंधित तरुणाला ताब्यात घेतले. पुढील तपास खामगाव पोलीस ठाण्याचे ठाणेदार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या संपूर्ण घटनेने पुन्हा एकदा सोशल मीडियाच्या गैरजबाबदार वापरावर प्रश्नचिन्ह उभे केले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या राष्ट्रीय महामानवांविषयी अपमानास्पद भाषा वापरणाऱ्यांविरोधात कठोर कारवाईची मागणी तालुक्यातील बौद्ध समाज आणि प्रबुद्ध नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. सक्षम न्यूज चॅनल नेटवर्क करिता मुख्य संपादक श्री सुमेध भाऊ दामधर, पातुर्डा, संग्रामपूर.